हा मतदारसंघ दोन हजार नऊपासून राखीव आहे. ह्या मतदारसंघात शिवसेनेचं प्रतिनिधित्व केलेले जे लोखंडे साहेब आहेत यांना सपशेल जनतेने नाकारलेलं आहे. हे दहा पाचही वर्षात दुसऱ्याही टर्मला हे कधीही जनतेत दिसलेले नाही असे एकमेव खासदार आहेत, जिथे यांना जनताही ओळखत नाही. आणि यांचे जे संसद भवनात जे प्रश्न मांडायचे असतात यांना ते प्रश्नाची माहिती नसल्याकारणानं हे तिथं मांडता येत नाही यांना. आणि दुसरे आहेत जे काँग्रेसचे उमेदवार जे भाऊसाहेब कांबळे म्हणून, हे थोरात गट आणि विखे गट यांच्या नि निर्णयापलीकडे हे निर्णय घेऊ शकत नाही. हे जे निर्णय घेतील ना, जो लादतील ते स्वतःचा निर्णय हे उमेदवार घेऊ शकत नाही. आणि ह्या कारणानं वंचित बहुजन आघाडी हा असा तिसरा पर्याय असा उभा केला आहे बाळासाहेब आंबेडकरांनी का जेणेकरून वंचित घटकाला, शेवटच्या वंचित घटकाला न्याय मिळेपर्यंत हा वंचित घटकांनी काम करत आहे. आणि स्थानिक पातळीवर आम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, आजपर्यंत का असं कधीही घडलं नाही का स्वइच्छेने आज सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्ष वयाचे वृद्ध का स्वतःहून आज मतदान करण्यास सक्षम होते, ते येत होते. ती चेतना त्यांच्या जागृत बाळासाहेब आंबेडकरांनी केली. वंचित शेवटच्या घटकापर्यंत न्याय देण्यासाठी सक्षम आहे आणि निवडून येण्याची आम्हाला शाश्वती निर्माण झालेली आहे. कारण की का संजयजी सुखदान जे उमेदवार आहेत हे सक्षम उमेदवार आहेत आणि यांनी त्यांची कामाची धडपड करण्याची पद्धत फार वाखाणण्याजोगी आहे. एवढ्या कमी दिवसात कमी वेळेत आणि आजपर्यंतचा ह्या मतदारसंघाचा इतिहास आहे का तेरा दिवसात इथे खासदार झालेले आहेत, त्यांची उमेदवारी लास्टच्या याच्यात फायनल झालेली आहे. पण तरी आम्हाला आत्मविश्वास इतका आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने का मी तुम्हाला ठाम विश्वास देतोय का वंचित बहुजन आघाडीचा हा उमेदवार नक्कीच निवडून येणार, याच्यात काही शंका नाही.